गाईस, बरेच दिवस झालं ब्लॉग चालू केला नाही, तर आज पुन्हा एकदा ब्लॉग आहे. पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खड्ड्यावर पार्टीला, तर फग पण दाखवू. हे बघा चाललंय. तर चला शेवट पण माहित ना, नो स्किप करता लाईक शेअर सबस्क्राईब कर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. बोल, काय बोलशील?
लाईक.
सबस्क्राईब करा बोलतो.
आपण एक मस्त धांदे चालू आणि तुम्हाला दाखवू.
दाखतू दाखतू बोलतो, दाखवू. तर चला दाई दाखवू आपण. जाऊ आता ते पोली बाटलं तिथं. एवढं गाव होता.
पोती बटन तिथं.
पोली बाटलं तिथं जाऊ असं काही. तर चला जाऊ. हे बघा बसले तिथं, बसले ना म्हणजे काम करतात. तर दाखवीन ते दुसऱ्या मोबाईलला दाखवीन ते पुढेच. आणि थोडा थोडा फिकत दिसत असेल गाईस तुम्हाला, तर सॉरी, कवर घाललाय, पाण्याची शक्यता आहे. वरती नजारा बघू शकता, पिका पिका दिसेल तुम्हाला. म्हणजे मोबाईलचा कवर घालाय तुम्ही, तर मला माहीत कसं दिसतंय. सगळं आवला कसं डुकचे खावला पला. तर चला शेवटपर्यंत बघा नस. नील घास बांधताय. नील काय बोलू शकत आहे? किती चिंबरा करशील?
सगळ्या खड्ड्याचे चिंबोरे करून टाकतोय.
चालेल.
राहणार नाही.
किती बघा आहेत?
फक्त 50 आहेत, पण त्यांची 20 घ्यायला लागतील, कारण की डॉगचं नाही.
बोल काय पण.
काय बोलू?
काय बोलशील?
काय बोलू? अरे.
आता शाळा चालू होईन, बोल.
आता शाळा चालू आहे.
तर बघ तर कमी येतील.
आता पाटीलची दहावी होणार आहे.
ते.
तर विकी पाटीलला आता चटणी होणार आहे विकी पाटीलची. तर आता विकी पाटीलचे ब्लॉग पडणार नाही.
परतीन आधी मधीन ते मोठे काहीच काहीच परतीन आधी मधीन परतीन.
पडणारच नाही.
हे एक मोठी चिमरची आणि तर मग, आज आहे 14 तारीख, नंतर उद्यापासून शाळा चालू होणार आहे. चला नीलनी एकच घास बांधलाय फक्त, एकच गाईज, एकच एकच. एवढं चार आहेत तो आता 20 बघ, फक्त चारच बघा ना, पाच बघाय तिथं टोटल. चला गाईज सोबत राहा. गाईज मी याला शिवा नको देऊ शकताय काय. यांनी पग बांधलं तिथं ठेवलं आणि अर्ध पग बांधत नाही, यांची भांडणं चालली. तर चला नील फगडत आहे, कसं दिसेल तुम्हाला. तर हे बघा चिखल विकल आहे, चप्पल घालून जावं लागतंय. आणि म्हणजे टोचता नाही काट. हे बघा चिखल, हे बघा, टोचला पायाने, चप्पल नाही त्याची मुलं. तर चला नीलच्या सोबत राहा, माहिती नाही कसा ब्लॉग होईल तुम्हाला पण. चला हे बघ चिखल चिखल आहे. कुठं कुठं टाकलं नाही बघा, इथं टाकलं. मला कसं आणलंय का ते मलाच माहीत.
बघा, इथंच एक मिनिट लागला नीलला जावलं कधी. अरे कसा काही पगुटवाला गेला तर कसाला आला. आई आली आली आली, बारीक आहे थोडी, बारीक आहे बघ. सोड नील, सोड. हा सोड. गाईस, बारीक आली. बघू शकता, नील चाललाय फकुटाला दुसरा पग. तर नीलची चिंबोरी जाणार नाही आली तर जाणार कशी नाही रे. गाईज, हे बघा, हे नील किती वर्षाचा असतो? वर्षाचा किती असतो?
40.
यार गाईज, बघ कसं कसं. गाईज, याला हाय वाटतं टाईट धागा. आली, आला गाईज धांग्या, गाईज धांग्या धांग्या. कसं कसं करणार नीलनी पण?
एक नंबर.
एक नंबर काय आहे ह्यो?
डांगे.
घालवलास.
पावर बोलते.
पावर, नील को पावर बोलते हैं, पावर.
अभी इधर किसको रखने का?
ये रखने का रुक. नीलनी गाईज धांग्या करलेला आहे. आता बघू.
ठेवलाय तिथं आम्ही.
हा, तर गाईज बघू आता हे बघायला काय करतंय. तर हे फक्त दाखवलं नाही. तर चला, काय करा नील? गाईज गाईज, याला हाय काहीतरी. ए, नील उठतो. ढांग्या गाईज, ढांग्या गाईज, गाईज ढांग्या. जोरपा जोरपा आई.
जोरपा जोरपा.
इथं झांगट नाही यो, भंगाट आहे यो. नी डांगे दोन्ही पण. म्हणजे काय म्हणता याला गाईज तुम्ही काय समजता याला?
ए पण जोडी पवन केनी आणि कोण तो?
भावेश बार.
हा.
चलो, अभी घेता गाईस आम्ही. चलो.
इधर रखने का.
गाईज, तिसरा फग, तिसरा नाही बघ, माहिती नाही गाईस, तिसराच फग वाटते मला पण. हा, तिसराच गाईस. गाईस नाही रे. तर चला बघू आता अजून दोन का तीन फग आहेत. हा, टाक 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 टाक. गाईस, तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम करायचं असेल, चिंबोऱ्यांची लाईव्ह स्ट्रीम पाहिजे असेल, कमेंट करून नक्की सांगा. तर 1000 सबस्क्राईब झालं तर मी लाईव्ह स्ट्रीम करणार आहे. तर लवकरच करा, शेअर करा चॅनल, तरच मी लाईव्ह स्ट्रीम करणार आहे. लाईव्ह स्ट्रीम तुम्हाला माहिती आहे. आता बघूया. चल चल.
मी जाऊ?
चल गाईस, नील जाते. कैमरामैन नहीं जा रहा है.
क्यों नहीं जा रहा है?
क्यों नहीं जा रहा है? ये जीटी जी रे, ये देख इधर, इसने दारू पी है गाइस. ढांगे ढांगे नाही आली. जो आराम जोराम उठतो. गाईज, मी खरंच लाईव्ह स्ट्रीम करणार आहे, असं खोटं नाही बोलणार. एक कधी झालं ना, तर त्याच्या आधी मी एक ब्लॉग टाकीन तुम्हाला, किती टायमाला कसं टाकायचं आहे, कसं नाही कर. तर शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचा vickypatil1941 एन्जॉय करा. तर चला, जाऊ. एक बघाय.
बदलवलंय कुठे?
गाईज, नाही चालाय खाली. यो गाईज, चपाटला परत. किती किती गोल काढशील जन? एक रस में दो अंडी फ्री ऐसा बोलताय खरप्या. गाईज, खरंच काढलेला आहे छोटी चिमुरी. तर गाईज, घेवाची चिमुरी. चला, बंद करतो व्हिडिओ, घेऊन जाते मी चिमुरी. गाईज, चालू तर मी फुगटो नाही बघा, मोबाईल पण आहे रिटर्न टाकलेला आहे शुभम सवी. काय येणार?
डांग्या नाही आला गाईस, पचका झाला माझा. गाईस चला. हे बघा डांग.
गाईज, आता आम्ही आलेलो आहेत पवाला. बघा बाहेर यो ब्लॉगर बघा कंचे चिटन केलेला आहे.
कोल्या का घुसलाय?
यो चैतन, यो प्रिन्स, यो स्नील, यो शुभम आणि आम्ही दोघे जणी पाठीमागे बसलेले आहेत.
मला गणपती होता इथं मोठा.
चला.
हा, आम्ही गेलो तेव्हा.
आम्ही गणपती शोधतो, गणपती काय माहित कुठे गायब झाला. यो बघा ब्लॉगर गणपती इथं आहे, तुम्हाला दाखवतो. बघा गणपती हाणला बघा चैतन. आता नील घेते बघा हातात.
ते मला इकडे बघू.
मला
घर.